सुनंदा पवार यांच्यानंतर शरद पवार यांच्या पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांचंही मोठं विधान. अजित पवारांनी काल शरद पवार यांना भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, ही चांगली बाब आहे. पण त्याचा अर्थ दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असा लावला गेला. भविष्यात काय होईल सांगता येत नाही. कार्यकर्ते आणि काही प्रमुखांची इच्छा आहे दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन काम करावं. तसेच झाल्यास आनंदाची गोष्ट असेल, पण याचा निर्णय अंतिम शरद पवार घेतील. शरद पवारांनी निर्णय घेतला तर सगळेच एकत्र येतील, अडचण राहणार नाही. शरद पवारांनी निर्णय घेतला तर त्याला कोणताही कार्यकर्ता पदाधिकारी विरोध करेल असं वाटत नाही. ऑन अमोल मिटकरी. अमोल मिटकरी, रुपाली पाटील यांची स्वतःची किंमत काय? अमोल मिटकरीला अकोल्यात कोण ओळखतं? अजित पवार यांच्या पक्षातले पदाधिकारी हे म्हणतात हे दोन्ही नेत्यांनी एकत्र यावं. शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर अमोल मिटकरी आणि रुपाली पाटील यांची कुचंबणा होणार आहे. चिक्की बी सिंग म्हणणारे आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत. नरेंद्र मोदी अजित पवारांना घेतात. एकमेकांवर केलेल्या टीकेला आज महत्त्व राहिलं नाही. काल केलेली टीका उद्या स्तुतीसुमने होऊ शकतात.
हे सगळे साहेबांना दिल्लीत भेटायला गेले, ते सगळे फोटो समोर आले, पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र येईल असं वाटतंय सगळ्याचं?
एकतर काल आदरणीय पवार साहेबांचा 84 संपून 85वा वाढदिवस काल दिल्लीमध्ये होता. त्यामुळे हा एक कौटुंबिक प्रसंग आहे आणि कौटुंबिक हे आहे. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं अजितदादा असतील, रोहित असेल, सुनेत्रा वहिनी असतील, पार्थ आणि जय असेल, हे सगळे त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना नमस्कार करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही राजकीय कारण असू शकेल तसं.
काही कार्यकर्त्यांची भावना आहे की कार्यकर्ते म्हणतायत आता दोघी पवारांनी एकत्र आलं पाहिजे, पक्षांनी एक असलं पाहिजे, दोन राष्ट्रवादीपेक्षा एकच राष्ट्रवादी असली पाहिजे, अशी कार्यकर्त्यांची भावना या निमित्ताने पुन्हा एकदा समोर येते.
पण दादा जाऊन आता
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळं कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्याबरोबर आहेत. कारण विखुरलेलं राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत.
तुम्हाला देखील वाटतं की एकत्र आलं पाहिजे?
त्यामुळे दादा आणि साहेबांनी याचा विचार केला पाहिजे दोघांनी.
शेवटी मी सुनंदा पवार आणि माझा आणि राजकारणाचा तसा काही संबंध नाही आहे. मी सामाजिक क्षेत्रामध्ये गेले 35 वर्ष काम करते आणि असा प्रचार सोडला तर मी राजकारणात कुठंच ॲक्टिव्ह नसते किंवा राजकीय व्यासपीठावरही मी कधी जात नाही. त्यामुळं राजकीय ह्याच्यामध्ये साहेब आणि दादांनी काय निर्णय घ्यायचा हा शेवटी पर्सनली त्या दोन पक्षाचा निर्णय आहे. त्यामुळे ते दोघं विचार करून निर्णय घेतील या बाबतीत मला काही कुठं काही शंका वाटत नाही. पण या विषयाची चर्चा मी साहेबांसोबत किंवा मी दादांसोबत किंवा मी रोहितसोबत आम्ही करत नाही.
तुम्ही रोहित पवारांच्या प्रचारात होतात, मात्र
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं की
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं, हे दोन्ही एकत्र आले पाहिजे?
नाही, केव्हाही हे फुटलेलं जे कुटुंब आहे, गेले कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब. आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही एकजीव होतो आणि अडचणीमध्ये होतो. जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो, पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं. ती कुटुंबाची ताकद होती, ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं, तसं मलाही वाटतं.
आज एक बातमी आली की अदानींच्या घरी दोन मोठ्या नेत्यांची भेट झाली, म्हणजे स्वतः पवार साहेब असतील किंवा मग अजित पवार यांच्या पक्षातील मोठे नेते असतील, एकत्र येण्यासंदर्भात.
I know, म्हणजे मला काही आयडिया नाही त्याची.
म्हणजे अशा हालचाली झाल्या पाहिजेत, एकत्र आलं पाहिजे, असं सुरू झालं पाहिजे, असं काही ना काहीतरी कुठून तरी सुरू झालं पाहिजे असं वाटतं.
सुरू झाल्या तशा हालचाली, म्हणजे निकालानंतर एकदम सॉफ्ट भूमिका आहे ती अजित पवारांच्या विरोधामध्ये आपल्या पक्षातून येताना,
60 वर्ष ज्या माणसांनी राजकारणात काढलेली आहेत, ज्याला तुम्ही चाणक्य म्हणता राजकारणातले, शेवटी त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे त्यांच्या पत्नीलाही कळत नाही, त्यामुळे आम्हाला काय कळणार? हा सगळ्यात मोठं गूढ आहे पवार साहेब म्हणजे. त्यामुळे निर्णय जो घेतील ते साहेबच घेतील आणि दादा घेतील, त्यामुळे तिथं माझं काही हे नाही मत.
रोहित दादांनी काम आता खरं तर पहिलं प्रतोद वगैरे सगळे नवीन पक्षात नवीन मुलांना संधी दिली, रोहित आर पाटील असतील किंवा मग जानकर असतील, त्यांना संधी दिलेली आहे. कशा प्रकारे बघता सगळे याच्यात?
नाही, खूप चांगला निर्णय घेतला. त्यात रोहितनी पुढं होऊन हे निर्णय घ्यायला लावले आणि रोहित पाटलांना त्यांनी एक चांगलं हे केले. नवीन मुलगा आहे, अगदी 24-25 वर्षाचं उमदं नेतृत्व आहे, त्यामुळं त्यांना संधी मिळावी म्हणून रोहितनी ही नावं सुचवली साहेबांना आणि त्यांना जानकर साहेब असतील त्यांना पण ती संधी मिळालेली आहे. तर वेगवेगळ्या कम्युनिटीला पण तिथं संधी मिळाली काम करायची. त्यामुळे निर्णय घेताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा निर्णय जसे साहेब घेतात तसंच त्याच ह्याच्यात ह्यांनी दादा रोहितनी पण ते नावं सुचवली आणि त्याला संधी पण मिळाली तिथं काम करण्याची.
पण त्यांना पण संधी हवी होती अशा पद्धतीची एक चर्चा होती. त्यांना डाव
नाही, तो निर्णय साहेबच घेतील. साहेबांनी ठरवायला पाहिजे की आता काय निर्णय घ्यायचं, संघटनेचं काम जे असेल ते कोणाला सांगायचं, काय करायचं ते.
EVMच्या विरोधातला लढा पक्षाकडून उभा केला जातोय, पण यामध्ये स्वतः युगेंद्र पवार हे दिसत नाहीये त्या लढाईमध्ये, बारामतीमधून जे पराभूत झाले, तर तुम्हाला काय?
आता सगळ्यांचे आभार दौरे चालू आहेत सध्या. रोहित पण सध्या आभाराच्या दौऱ्यामध्येच आहे. फक्त तो काल दिल्लीला गेला होता, पण तो गावागावांमध्ये जाऊन मतदार आणि कार्यकर्त्यांचे आभार मानतोय. त्याचा युगेन पण आता बारामतीमध्ये फिरतोय, त्यामुळे युगेन पण आता बारामतीमध्ये फिरतोय, त्यामुळे महाराष्ट्रात पार पडलेली इलेक्शन हा एक खूप मोठा शॉक आहे आणि त्या शॉकमधनं अजून महाराष्ट्र बाहेर येतोय. पण बघूया आपण त्यातनं काहीतरी सकारात्मक घडेल.
तुम्हाला पण वाटतं EVM मध्ये दोष आहे,
नाही, EVM असं नाही, पण असं काहीतरी आहे, पण म्हणजे माझा विश्वास नाही की जे काही आले ते आहे निकालावर
म्हणजे निकालावर?
पण तुम्हाला कशामुळे शॉक वाटतोय की लोकसभेला एक निकाल होता आणि आता विधानसभेला एक?
माझ्या काही. त्यामुळेच थोडंसं की गेल्या 4 महिन्यात असा काय बदल झाला आणि प्रश्न तर गंभीर होतेच आपले, शेतकऱ्यांचे होते, महिलांच्या सुरक्षेचे होते, त्यानंतर बेरोजगारीचा होता, पेपरफुटीचा होता, महागाईचा होता.
त्यामुळे या प्रश्नांवरती खरंच नाराजी महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहिलेली आहे. त्यामुळे थोडंसं मला असं वाटलं की निकाल हा थोडासा मला पटत नाही आहे, माझ्या मनाला पटत नाही.
लाडकी बहीणचा इतकं म्हणजे फायदा झाला असं वाटतंय का तुम्ही सामाजिक?
नाही झाला असेल सर, कारण हा मध्य प्रदेशमध्ये प्रयोग त्यांनी केला आणि त्यांनी ते तिथं ते यश मिळालं, त्यामुळे त्यांनी कदाचित तोच प्रयोग इथं महाराष्ट्रामध्ये केला असेल आणि त्याचं यश कदाचित मिळालं असेल, महिलांचं मतदान त्यांना वाढलं असेल.
हे दादांचं यश आहे, कारण की दादांनी या योजनेला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहित केलेलं होतं आणि एकदम दादांचे आमदार 40च्या वर गेलेले पाहायला मिळाले.
नाही, आता त्या इलेक्शन हा जो टॉपिक आहे ना, हा सगळं असं गूढ आहे सगळं, त्यामुळे त्याच्यावर मी न बोलणं जास्त सोयीस्कर राहील.
दादा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले, त्यांची भेट झाली, शुभेच्छा दिल्या त्यांना भेट काय?
नाही, त्यांची माझी अजून भेट नाही झालेली, कारण ते अजून दौरा आणि धावपळीतच आहेत. तर भेटतील तेव्हा मी त्यांना नक्की भेटून शुभेच्छा देईल आणि बुके देईल.
Yes, thank you.
Okay, thank you.
Thank you.
काल पवारसाहेबांचा दिल्लीमध्ये वाढदिवस साजरा झाला. योगायोगाने सुनेत्रा पवारांचं राज्यसभेचं अधिवेशन चालू होतं. अजितदादा हे देखील काही कामानिमित्ताने दिल्लीला होते. त्याबरोबर त्यांचे सहकारी प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ, तटकरे ही देखील मंडळी दिल्लीमध्ये असल्यामुळे त्यांनी पवारसाहेबांच्या बंगल्यावरती जाऊन त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. आणि स्वाभाविक आहे की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी आणि इतर गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या. त्यामुळे वाढदिवसाला ते त्या ठिकाणी आले, साहेबांना शुभेच्छा दिल्या, ही एक चांगली बाब आहे, आनंदाची बाब आहे. पण कालच्या त्या शुभेच्छा देण्याचा संदर्भ काही माध्यमांनी दोन्ही काँग्रेस एकत्र येतील अशा प्रकारचा लावलेला आहे. नेमकं भविष्यकाळामध्ये काय होईल सांगता येत नाही. आपण म्हणता ते बरोबर आहे, कार्यकर्त्यांना देखील वाटतं की दोन घरं विखुरलेली आहेत, दोन पक्ष वेगळे झालेले आहेत, एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणुका लढवल्या आहेत. लोकांनी जो काही निर्णय द्यायचा तो लोकसभेला दिला, विधानसभेला दिला. आता मात्र सर्वांनी एकत्र येऊन काम करावं अशी सर्वसामान्य तळागाळातल्या कार्यकर्त्यांची आणि काही प्रमुखांची देखील इच्छा आहे. तसं झालं तर आनंदाचीच गोष्ट असेल. पण अर्थात हे सगळं होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार पक्ष याचा जो अंतिम निर्णय आहे तो आदरणीय पवारसाहेब घेणार आहेत. त्यामुळे पवारसाहेब नेमका कोणता निर्णय घेतील हे काही त्यांचं मत मी काही सांगू शकत नाही. त्यांनी तो जर का तसा निर्णय घेतला तर सगळेच एकत्र येतील, काही अडचण राहणार नाही. पवारसाहेब जो काही निर्णय घेतील त्याला कोणताही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता विरोध करेल किंवा आक्षेप घेईल असं मला वाटत नाही. आता भविष्यकाळामध्ये पाहूया 2025मध्ये नेमकं काय होतं आहे हे येणाऱ्या काळात सांगेल. पण एकच आहे की कालची भेट आणि कुठेतरी राजकीय एकत्रीकरण येण्याची प्रक्रिया असं त्याला काही मी म्हणत नाही.
अमोल मिटकरी, रुपाली पाटील यांची स्वतःची किंमत काय? या अमोल मिटकरीला अकोल्यामध्ये कोण ओळखतं याचा त्यांनी विचार करावा ना. आणि त्यांना एक लक्षात घ्या की ते म्हणतात की फक्त आता अजितदादांची ताकद वाढली म्हणून हे सर्व कार्यकर्ते म्हणतायत. तुम्ही जर का पाहिलं तर त्यांच्याही पक्षातले कार्यकर्ते, काल दीपक मानकर हे अजितदादांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी जाहीरपणे सांगितलं की दोन्ही काँग्रेस एकत्र झाल्या पाहिजे. त्यामुळे अमोल मिटकरींना म्हणावं, हा अमोल मिटकरी एक आहे की जर या दोन्ही काँग्रेस एकत्र आले, पवारसाहेब आणि अजितदादा एकत्र आले, ते मटकरी असतील आणि रुपाली असतील, त्यांची मात्र कुचंबणा होणार आहे. त्यामुळे हे दोन्ही एकत्र येऊ नये अशी मनामधून त्यांची इच्छा असणं स्वाभाविक आहे. त्याला आम्ही काय फारशी किंमत देत नाही. लक्षात घ्या, राजकारणामध्ये काय बोललं आणि कोणी बोललं. आता चक्की पिसिंग चक्की पिसिंग म्हणणारे आज त्यांच्या मांडीला मांडी लावत आहेत. नॅशनलिस्ट करप्ट पार्टी म्हणणारे नरेंद्र मोदीजी आज ते अजितदादांना घेतात. त्यामुळे कोणी एकमेकावरती काय टीका केली, केव्हा टीका केली, याला आता सध्याच्या राजकारणामध्ये फारशी किंमत राहिलेली नाही. कालची टीका आज कदाचित स्तुतीसुमनं होऊ शकतात, उद्या आणखी काही घडू शकतं. त्याच्यामुळे काय एकमेकावरती केलेल्या टीकेचा याच्यामध्ये काही संबंध येईल असं मला वाटत नाही.